नमस्कार. हॅलो. हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
आपण असं करतात का नमस्कार? आपण चाललो फिरायला, सांग.
फिरायला.
चला, तुम्ही येतात का फिरायला सगळेजण?
हो.
आम्ही कुठे फिरायला चाललोय तुम्हाला लवकरात दाखवतो, नाही का?
नाही. कटिंग करायला नाही जायचं.
बरं, ठीक आहे, फिरायला चाललोय.
नाही, मला गाडी उड मारायला जायचं.
ठीक आहे, ॲडव्हेंचर पार्कला जायचं का?
हा.
ओके.
पेरू.
इकडे बघ ना, काय खाणार? पेरू खायचंय?
हा.
ओ.
पेरू.
बरं, ठीक आहे. काय करतोय? ज्यूस पितोय? कोणता? आम्हाला संत्र्याचा ज्यूस प्यायचा होता, पण आईने कोणता पायनॅपलचा ज्यूस घेतला ना? हा? पायनॅपलचा ज्यूस नको होता ना, संत्र्याचा ज्यूस प्यायचा होता. पण संत्र्याचा ज्यूस आंबट असतो, त्याच्यामुळं. ठीक आहे. रुसला का तू आईवर? का बरं रुसला? तू का रुसला? असं रुसायचं नाही, पटकन फिनिश कर. चल, आपल्याला फिरायला जायचंय ना.
नाही, डॉगी फिरला जायचं.
रॉयल एनफिल्डला जायचंय. रॉयल एनफिल्ड नाही बेटा, रॉयल एनफिल्ड गाडी आहे.
नाही, मला
आपल्याला जायचं ॲडव्हेंचर पार्कला. ॲडव्हेंचर पार्कला.
आणि पार्कला जायचं.
हो, रॉयल एनफिल्ड गाडी आहे. रॉयल एनफिल्ड गाडी आहे. कुठे जायचंय? Adventure park. हो, तू पहिले फिनिश तर कर. हे बघ, सांगते, सरळ पकड. आज एका मुलाची मजा आहे ना?
मला बघू नये.
बर.
बघू ना.
काय दाखवू? हे बघ कशी दिसते मी. तू माझा घातला, मी तुझा घातला.
हे घालून बघ.
हा छान दिसतो तुला, छान दिसतो, तू घाल. घाल. नको मला. आता कुठे बाहेर जायचंय का? नाही जायचंय ना?
नाही. असं घालून बघ.
खरं तर आज आम्ही फिरायला बाहेर गेलेलो होतो, पण बाहेरची व्हिडिओ काय आज काढता आली नाही. गाडीवर मी आणि कियांशच होतो आणि त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढायला आमचं कोणीच नव्हतं आज, का रे?
हा.
पण तू पेरू खाल्लास, ज्यूस पिलास, हां, त्यानंतर तिथे मस्ती केली, हो की नाही? हां, आज आम्ही मस्ती करून आलोय आणि आता थकलोय भरपूर, त्याच्यामुळं आता आम्ही झोपी जाणार आहे, हो की नाही कियू?
नाही.
हा, झोपायचंय आता.
झोपायचंय.
आता थांबे बंपर
त्याच्यामुळे आज आपण कुठे गेलो, काय केलं ते काय आपण व्हिडिओमध्ये टाकणार नाहीये ना. डायरेक्ट संध्याकाळी भेट झाली आपली ना.
मम्मा.
हां हां, संध्याकाळ.
भेट नाही झाली.
मग रात्री वेळ मिळाला आपल्याला व्हिडिओ काढायला, हो की नाही?
बिले कॉलायला एवढं होते.
हां, रात्री वेळ मिळाला ना आपल्याला व्हिडिओला.
एवढं बिलेला एवढंच होतं. नंतर
त्याबद्दल सगळ्यांना सॉरी बोला दी की सॉरी, आज आम्हाला बाहेर गेलो तरी आम्हाला वेळ मिळाला नाही व्हिडिओ काढायला.
सॉरी, आम्ही बिल गायला गाडी पंचर झाली.
गाडी पंक्चर झाली. गाडी पंक्चर झाली का? बर.
आमची छोटीशी.
अच्छा, आमची छोटी गाडी पंक्चर झाली. केलं?
खेळलं.
काय खेळू? आईने काय आणलं तुला? आईने मस्तपैकी कियांशला आहे ना क्ले घेऊन आलेली.
नाही घे.
कियांशला, कियांशनी रील बघितली होती आणि कियांशला हवा होता क्ले. आणि पण ह्या क्लेचं कियांशने काय केलंय, सगळे मिक्स करून टाकले. हा.
नाही.
हां. आणि आई, आज आपल्याला कुठे जायचं होतं?
याला काप.
ॲडव्हेंचर पार्कला. पण आपण गेलो का?
एडवेंचर पार्कला.
गेलो का पण आपण?
नाही.
आईने नेलंच नाही तुला.
मला घेऊन जाय.
ठीक आहे, आपण आता संडेला जाऊ. ओके.
मी काय बनवते बघ.
काय बनवतो?
पराठा डाळ.
काय काय बनवलं तू? सगळं मिक्स करून टाकलं.
लंग बॉल बनवलं, बॉल.
बॉल बनवला, पण हे तर सगळं मिक्स करून टाकलं तू.
अरे मी आड माझं घे.
हम्म? काय?
हे पडलं होतं.
अच्छा, हे क्लेचच पडलं का?
नाही.
नाही, ठीक आहे, राहू दे ना.
मी आणू का?
काय बनवतोय?
काय?
काय बनवतोय तू?
ट्रॅक्टर खराब.
हम्म?
खराब होत.
काय?
खराब बनते.
काय काय पण बनवतो? काय काय बनवतोय?
तुला नाही, लंगाडी.
रणगाडी?
हा.
रणगाडा बनवतोय.
हा.
बर.
ट्रॅक्टर चांगलं बनवते.
चांगला बनवतोय.
हा.
त्या बसला लावतोय का?
हा.
बसला लावतोय त्या?
हा.
बर.
लंगाडी बनवते. नाही.
दाखव ना.
काय?
कशी रणगाडी बनवली. अरे पण तो सगळा क्ले मिक्स नव्हता करायचा. की तू 2 मिनिटात सगळं खराब करून टाकतो.
आले जर नाही.
मग काय?
लंगाडी.
हे रणगाडी आहे का?
हा.
बरं, ठीक आहे.
एक कुठं आहे? रेग्युलर.
हे बस.
ए, आणि आज बाहेर जाऊन काय काय केलं?
खेळलो.
अजून?
मी खेळलो गेलो.
हं?
शाळेत.
अजून काय काय केलं?
खेळलं.
काय खेळला? काही नाही खेळला आज?
घसरगुंडी खेळला.
कुठे घसरगुंडी खेळायला गेलो तरी का आज आपण?
हा?
हं?
आता झोपेत उठून जाऊ ना.
झोपेतून उठून जायचं का? झोपायचं नाही का? उद्या स्कूल आहे.
आता हे झोपायचं नाही.
कधी झोपायचं?
आता काम आहे ना मला.
काय काम आहे?
हे मला हे बस करून दे ना.
उद्या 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 स्कूलला जायचं नाही का?
आणि कडे जायचंय मला.
हा. कधी?
आता.
आत्ता?
हा.
मग?
जाऊन दे, मी जातो मग.
मग झोपायचंय आता.
आता.
थकलास की नाही? सकाळपासून थकला ना?
आता थांब, बस बनवून दे.
आम्ही सकाळपासून थकलोय, दुपारी झोपलो पण नाहीये, नाही का?
आपण त्या माझी आधी बस बनवून दे.
बस काय बनवतो?
एवढा मोठा.
दाखव कशी बनवली बस, दाखव ना बस दाखव बाळ. बरे, ठीक आहे, ऐक ना, चल सगळ्यांना आता गुड नाईट करूया.
थांब ना आधी.
गुड नाईट नाही करायचं का?
बस बनवून दे ना.
बस बनवून, ठीक आहे. सगळ्यांना दाखवायची का तुला बस?
हा.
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 ठीक आहे, दाखव.
इकडं बघ माझी बस.
<laughs> कशी आहे?
छान.
कियांची बस छान आहे का? कियांशने क्लेनी त्याला कलर करतोय का?
हा.
कलर करतोय कियांश. कियांश कलर करतोय, हो ना?
गाडीला चाक लावलं, ग्रीन कलरचं चाक लावलं.
हा, बर, ग्रीन कलरचं चाक लावलं. ग्रीन नाही येतो.
कोणचं आहे?
लेमन कलर आहे.
लेमन कलर लावलं चाक.
ग्रीन कलर हा आहे.
हा आहे ना?
हा.
हे लावू.
हा.
हे.
सगळे मिक्स केले तू आता.
आता थांब.
रेनबो केलाय, रेनबो.
लेंबो.
हा, रेनबो.
जाम दे लेंबोचे.
रेनबो आहे ना? बर.
आधी लेंबो बस बनवतो.
बर.
एवढे चाक तू वापरत नाही.
बरं, ठीक आहे.
एवढे चाक हिंगला लावतो.
ठीक आहे.
मग एक लिंगला लावतो.
बरं, चल ना, सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
आधी मला दाखवून दे ना आधी बस.
किती वेळ बाळ?
आता थांब, आधी हे पण आहे.
बरं, ठीक आहे, कर तू आणि दाखव, ओके?
दाखव.
ते तर सगळं पडतंय की यश. हा.
काय?
सगळं पडतंय ते.
कुठे?
ते काय <laughs> सगळं पडतंय.
अरे. इथे लावते आता, हे नाही पडत.
हा.
ग्लिंगलम बस करतो, थांब. खेळणे पडत होत. सगळं बघ करतो.
मग ते पडणार.
आता हे पडत.
काय केलं आता? हे काय ठेवलं तू बसवर?
हा?
बसवर काय ट्रॅव्हलच्या बॅग ठेवलंय का?
मिंगल, मिंगल.
ट्रॅव्हल बॅग आहे का?
हा.
Travel bag.
हा.
कुठे चालला आणि फिरायला?
हा.
कुठे चालला फिरायला?
गावाला. हे ॲम्ब्युलन्स आहे.
अच्छा, ॲम्ब्युलन्स आहे.
हा.
आता ॲम्ब्युलन्स आहे का ही?
हा.
ही ॲम्ब्युलन्स आहे का?
हा.
बरं, ठीक आहे.
इथं सामान ठेवायचे.
सामान ठेवायचं.
इथे एलम पण ठेवायची मग. इथं जात. पार्ट केला. आता सामान निघला.
हां.
ठेवू.
या अरे, काय काय करतो? बरं, ठीक आहे ना. आता सगळ्यांना बाय कर ना बाळ. उशीर झालाय. उद्या सकाळी आपल्याला स्कूल आहे.
आता सामान आई, मला एलम पण बनवून दे, थांब एवढं जर.
स्कूलला ए. बरं, ठीक आहे ना. सगळ्यांना बाय तर कर आधी.
बाय.
Good night. तसं नाही करायचं, व्यवस्थित करायचं हा.
Love you.
शुभरात्री.
शुभरात्री. लांब लांब उठा, आता सकाळ झाली.
<laughs> लगेच सकाळ होती ना आमची.
थांब, आधी.
अ? का रे? चल, बाय.
बाय.